नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण भारताचा भूगोल आणि भारताचा इतिहास या विषयावर अतिसंभाव्य काही प्रश्न घेतलेले आहेत. बघा, हे सर्व प्रश्न येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला बघा, खालीलपैकी बघा नदीमधलं सर्वात मोठं बेट खालीलपैकी कोणतं आहे? नदीमधलं सर्वात मोठे बेट खालीलपैकी कोणतं बेट आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील. बघा, माजुली हे बेट नदीमधलं ते सर्वात मोठे ते बेट आहे. बघा, माजुली हे बेट ब्रह्मपुत्रा या नदीमधलं ते बेट आहे. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, कोल्लेरू आणि पुलिकत बघा ही सरोवरे खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहेत? कोल्लेरू आणि पुलिकत ही सरोवरे खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहेत? या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील. कोल्लेरू आणि बघा पुलिकत ही सरोवरे आंध्र प्रदेश या राज्यामधली ती सरोवरे आहेत. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, भारताची बघा स्थानिक वेळ ग्रीनिच प्रमाण वेळेपेक्षा खालीलपैकी किती तासांनी पुढे आहे? बघा, परीक्षेमध्ये हा प्रश्न विचारला होता. बघा, भारताची स्थानिक वेळ ग्रीनिच प्रमाण बघा वेळेपेक्षा 5.5 तासांनी ती पुढे आहे. प्रश्न क्रमांक चौथा बघा, बिहू हा सण खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये साजरा केला जातो? बघा, बिहू हा सण खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये साजरा केला जातो? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील. बिहू हा सण बघा आसाम या राज्यामध्ये बघा प्रामुख्याने साजरा केला जाणारा तो सण आहे. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, कावरत्ती खालीलपैकी कोणत्या एका संघराज्य प्रदेशाची राजधानी आहे? कावरत्ती खालीलपैकी कोणत्या एका संघराज्य प्रदेशाची राजधानी आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील. बघा, कावरत्ती बघा लक्षद्वीप या संघराज्य प्रदेशाची राजधानी आहे. प्रश्न क्रमांक सहावा बघा, जिम कॉर्बेट बघा हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? जिम कॉर्बेट बघा हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? बघा, परीक्षेमध्ये बघा हा प्रश्न वारंवार विचारला जाणारा प्रश्न आहे. तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक 4 राहील. जिम कॉर्बेट बघा हे अभयारण्य उत्तराखंड या राज्यामधलं ते अभयारण्य आहे. प्रश्न क्रमांक सातवा बघा, इंदिरा पॉईंट बघा हे खालीलपैकी कोणत्या बेटावर आहे? इंदिरा पॉईंट बघा हे भारतामधलं सर्वात दक्षिणेकडचं पॉईंट आहे, तर ते खालीलपैकी कोणत्या एका बेटावर आहे? बघा, इंदिरा पॉईंट बघा हे भारतामधलं सर्वात दक्षिणेकडचं ठिकाण निकोबार या बेटावर आहे. बघा, ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक आठवा बघा, भारताचा सर्वाधिक भूभाग खालीलपैकी कशाने व्यापला? बघा, भारताचा सर्वाधिक भूभाग हा खालीलपैकी कशाने व्यापलेला आहे? बघा, हा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील. बघा, प्राचीन पठार यांनी बघा भारताचा सर्वाधिक या ठिकाणी भूभाग हा व्यापलेला आहे.
प्रश्न क्रमांक 9 बघा, भारतीय द्वीपकल्पाचं दक्षिणेकडचं टोक खालीलपैकी कोणतं आहे? भारतीय द्वीपकल्पाचं दक्षिणेकडचं टोक खालीलपैकी कोणतं टोक आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील कन्याकुमारी. बघा हे भारतीय द्वीपकल्पाचं बघा सर्वात दक्षिणेकडचं या ठिकाणी ते टोक आहे. प्रश्न क्रमांक 10 बघा, लोकसंख्येने बघा सर्वात कमी घनता असलेला संघराज्य प्रदेश खालीलपैकी कोणता आहे? बघा प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे. लोकसंख्येने सर्वात कमी बघा घनता असलेला केंद्रशासित प्रदेश खालीलपैकी कोणता प्रदेश आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील अंदमान आणि बघा निकोबार. बघा या ठिकाणी सर्वात कमी बघा या ठिकाणी लोकसंख्येने घनता असलेला या ठिकाणी केंद्रशासित प्रदेश आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, टिहरी बघा हे भगीरथी नदीवरचं धरण खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा टिहरी हे भगीरथी नदीवरचं बघा धरण तर उत्तराखंड या राज्यामधलं ते एक महत्त्वपूर्ण धरण आहे. प्रश्न क्रमांक 12 बघा, कलिंग प्रदेश बघा खालीलपैकी कोणत्या एका राज्याचं ऐतिहासिक नाव आहे? बघा कलिंग प्रदेश खालीलपैकी कोणत्या एका राज्याचं ऐतिहासिक नाव आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील. बघा कलिंग प्रदेश बघा ओडिसा या राज्याचे या ठिकाणी ऐतिहासिक नाव आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कार्निवल हा सण खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये साजरा बघा कार्निवल हा सण खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये साजरा केला जातो? बघा कार्निवल हा सण बघा गोवा या राज्यामध्ये तो साजरा केला जाणारा तो सण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामध्ये उपग्रह प्रक्षेपण केंद्र कोणत्या ठिकाणी आहे? भारतामध्ये उपग्रह प्रक्षेपण केंद्र खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील. बघा श्रीहरिकोटा या ठिकाणी भारतामध्ये उपग्रह प्रक्षेपण केंद्र आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कोटा बघा कोटा औष्णिक ऊर्जा केंद्र खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये स्थित आहे? कोटा बघा हे औष्णिक ऊर्जा केंद्र खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील. कोटा बघा हे औष्णिक ऊर्जा केंद्र राजस्थान या राज्यामध्ये ते स्थित आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, राजा रविवर्मा बघा हे खालीलपैकी कोणत्या एका गोष्टीसाठी प्रसिद्ध होते? बघा राजा रविवर्मा हे खालीलपैकी कोणत्या एका गोष्टीसाठी प्रसिद्ध होते? बघा राजा रविवर्मा या ठिकाणी चित्रकला. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सिंधू नदीचा उगम खालीलपैकी कोणत्या ठिकाणी होतो? बघा सिंधू नदीचा उगम खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी होतो? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, कैलास मानस सरोवर बघा या ठिकाणी सिंधू नदीचा उगम होतो. प्रश्न क्रमांक 18 बघा, शेतकऱ्यांना बघा मृदा स्वास्थ्य कार्ड वितरित करणारे देशामधलं बघा पहिलं राज्य खालीलपैकी कोणतं राज्य आहे? बघा शेतकऱ्यांना बघा मृदा स्वास्थ्य कार्ड वितरित करणारे देशामधलं बघा पहिलं राज्य म्हणजेच तर या ठिकाणी हरियाणा या ठिकाणी बघा या ठिकाणी पहिलं राज्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, हिमालय हा पर्वत कोणत्या प्रकारचा पर्वत आहे? बघा हिमालय हा पर्वत कोणत्या प्रकारचा पर्वत आहे? बघा हा प्रश्न वारंवार परीक्षेमध्ये बघा विचारला जाणारा प्रश्न आहे.
बघा हिमालय बघा हा पर्वत वली या प्रकारचा या ठिकाणी तो पर्वत आहे. प्रश्न क्रमांक 20 बघा, भारतामध्ये 100% साक्षरता असेल राज्य खालीलपैकी कोणतं राज्य आहे? बघा भारतामध्ये बघा 100% बघा साक्षरता असेल राज्य म्हणजेच बघा केरळ हे भारतामध्ये बघा 100% या ठिकाणी साक्षरता असेल राज्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामध्ये बघा सागरी सीमांचं रक्षण करण्याची जबाबदारी खालीलपैकी कोणावर आहे? भारतामध्ये बघा सागरी सीमांचं बघा रक्षण करण्याची जबाबदारी खालीलपैकी कोणावर आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील. बघा भारताचे सागरी सीमांचं बघा रक्षण करण्याची जबाबदारी नौदलावर आहे. बघा ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, नैऋत्य मोसमी वारे खालीलपैकी कोणत्या कालावधीमध्ये वाहतात? बघा नैऋत्य मोसमी वारे खालीलपैकी कोणत्या एका कालावधीमध्ये वाहणारे वारे आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 4 राहील, जून ते सप्टेंबर या कालावधीमध्ये बघा नैऋत्य मोसमी वारे या ठिकाणी वाहणारे वारे आहेत. प्रश्न क्रमांक 23 बघा, खालीलपैकी कोणत्या एका राज्याला सर्वाधिक लांबीची समुद्र या ठिकाणी बघा समुद्र सीमा ही लाभली? बघा खालीलपैकी कोणत्या एका राज्याला सर्वाधिक या ठिकाणी समुद्र सीमा ही लाभलेली आहे? बघा प्रश्न परीक्षेमध्ये विचारला होता. तर बघा या ठिकाणी बघा गुजरात बघा या राज्याला सर्वाधिक या ठिकाणी समुद्र सीमा ही लाभलेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, दार्जिलिंग बघा हे थंड हवेचं ठिकाण खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? दार्जिलिंग बघा हे थंड हवेचं ठिकाण खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील दार्जिलिंग बघा हे थंड हवेचं ठिकाण पश्चिम बंगाल बघा या राज्यामध्ये या ठिकाणी थंड हवेचं ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक 25 बघा, आग्रा हे शहर कोणत्या नदीच्या काठावर आहे? आग्रा हे शहर खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 2 राहील, आग्रा बघा हे शहर यमुना नदीच्या काठावर आहे. प्रश्न क्रमांक 26 बघा, शिवसमुद्रम हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? शिवसमुद्रम बघा हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील. बघा शिवसमुद्रम बघा हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प कर्नाटक या राज्यामधल्या ठिकाणी जलविद्युत निर्मिती प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक 27 बघा, भारतामध्ये खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये सर्वाधिक रबराचे उत्पादन हे होत असते? बघा भारतामध्ये बघा सर्वाधिक रबराचं उत्पादन जे की बघा केरळ या राज्यामध्ये बघा भारतामध्ये सर्वाधिक रबराचं उत्पादन हे होत असते. प्रश्न क्रमांक 28 बघा, खालीलपैकी कोणत्या एका राज्याला समुद्र किनारा नाही? बघा खालीलपैकी कोणत्या एका राज्याला समुद्र किनारा नाही? बघा या ठिकाणी 4 राज्य आहेत. बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 4 आसाम बघा या राज्याला समुद्र किनारा नाही. प्रश्न क्रमांक 29 बघा, अल्मोडा बघा हे थंड हवेचं ठिकाण खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? अल्मोडा बघा हे थंड हवेचं ठिकाण खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे?
बघा अल्मोडा बघा हे थंड हवेचं ठिकाण उत्तराखंड या राज्यामधलं थंड हवेचं ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, ड्युरँड बघा ही सीमारेषा खालीलपैकी कोणत्या दोन देशामधली सीमारेषा आहे? ड्युरँड बघा ही सीमारेषा खालीलपैकी कोणत्या दोन देशामधली सीमारेषा आहे? बघा ड्युरँड बघा ही सीमारेषा भारत आणि अफगाणिस्तान या दोन देशामध्ये बघा ड्युरँड या ठिकाणी सीमारेषा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी कोणता देश बघा सार्क या संघटनेचा सदस्य देश नाही? बघा खालीलपैकी कोणता देश हा सार्क या संघटनेचा सदस्य देश नाही? बघा या ठिकाणी 4 देश आहेत. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 आहे म्यानमार बघा हा देश सार्क या संघटनेचा सदस्य देश नाही. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बाबू गेनू यांनी पहा खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आत्मबलिदान हे दिले होते? बघा बाबू गेनू यांनी खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आत्मबलिदान हे दिले होते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 राहील. बघा मुंबई या ठिकाणी बाबू गेनू यांनी आता कुठे रे बाबू गेनू, इथं आहे का बाबू गेनू? बघा या ठिकाणी बघा या ठिकाणी प्रश्न क्रमांक पुढचा प्रश्न बघा, बाबू गेनू यांनी खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आत्मबलिदान हे दिले? बघा बाबू गेनू यांनी खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आत्मबलिदान हे दिले होते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 बघा मुंबई या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, लंडन विद्यापीठाची बघा DSc ही पदवी प्राप्त करणारे पहिले भारतीय खालीलपैकी कोण आहेत? लंडन विद्यापीठाची बघा DSc ही पदवी प्राप्त करणारे पहिले भारतीय खालीलपैकी कोण आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. बघा हे लंडन विद्यापीठाची DSc ही पदवी प्राप्त करणारे पहिले भारतीय आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महात्मा गांधी यांनी सन 1930 मध्ये खालीलपैकी कोणते आंदोलन सुरू केले होते? महात्मा गांधी यांनी बघा सन 1930 मध्ये खालीलपैकी कोणते आंदोलन हे सुरू केले होते? बघा महात्मा गांधी यांनी बघा सन 1930 मध्ये बघा सविनय कायदेभंग आंदोलन बघा सन 1930 मध्ये सुरू केलेलं आंदोलन आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामधला पहिला पर्यटन जिल्हा म्हणून खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्याला मान हा बघा भारतामधला बघा पहिला पर्यटन जिल्हा म्हणून खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्याला मान हा मिळाला होता? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 1 राहील सिंधुदुर्ग. बघा या जिल्ह्याला भारतामधला पहिला पर्यटन जिल्हा म्हणून या ठिकाणी मान हा मिळाला होता. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, चळवळ करा अखंड चळवळ करा बघा हा मंत्र देणारे भारतीय राष्ट्रीय सभेचे बघा आधारस्तंभ खालीलपैकी कोण होते? बघा चळवळ करा अखंड चळवळ करा बघा हा मंत्र देणारे बघा भारतीय सभेचे बघा. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बाबू गेनू यांनी खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आत्मबलिदान हे दिले होते? बघा, बाबू गेनू यांनी खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आत्मबलिदान हे दिले होते? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील मुंबई या ठिकाणी पहा बाबू गेनू यांनी आत्मबलिदान हे दिले होते. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, लंडन बघा विद्यापीठाची DSc ही पदवी प्राप्त करणारे पहिले भारतीय खालीलपैकी कोण आहेत? लंडन विद्यापीठाची बघा DSc ही पदवी प्राप्त करणारे पहिले भारतीय खालीलपैकी कोण आहेत? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महात्मा गांधी यांनी सन 1930 मध्ये खालीलपैकी कोणते आंदोलन सुरू केले? बघा, महात्मा गांधी यांनी सन 1930 मध्ये कोणते आंदोलन हे सुरू केले होते? बघा, महात्मा गांधी यांनी सन 1930 मध्ये बघा सविनय कायदेभंग आंदोलन हे आंदोलन सुरू केलेलं आंदोलन आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामधला पहिला पर्यटन जिल्हा म्हणून खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याला मान हा बघा भारतामधला पहिला बघा पर्यटन जिल्हा म्हणून खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याला मान हा मिळाला होता? तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक 1 राहील सिंधुदुर्ग जिल्हा या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, चळवळ करा अखंड चळवळ करा हा मंत्र देणारे भारतीय सभेचे बघा आधारस्तंभ खालीलपैकी कोण आहेत? चळवळ करा अखंड चळवळ करा हा मंत्र देणारे भारतीय सभेचे बघा आधारस्तंभ खालीलपैकी कोण आहेत? बघा, दादाभाई नेहरूजी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामध्ये सर्वात जास्त पाऊस खालीलपैकी बघा भारतामध्ये बघा सर्वात जास्त पाऊस खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये पडतो? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील बघा मेघालय या राज्यामध्ये बघा भारतामध्ये सर्वात जास्त पाऊस पडतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सुएझ हा कालवा खालीलपैकी कोणत्या दोन महासागरांना जोडणारा कालवा आहे? सुएझ हा कालवा खालीलपैकी कोणत्या दोन महासागरांना जोडणारा कालवा आहे? सुएझ हा कालवा बघा तांबडा समुद्र आणि भूमध्य समुद्र बघा यांना जोडणारा या ठिकाणी सुएझ हा कालवा आहे. ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सन 1880 मध्ये बघा पुण्यामध्ये न्यू इंग्लिश स्कूलची स्थापना खालीलपैकी कोणी केली? बघा, सन 1880 मध्ये पुण्यामध्ये न्यू इंग्लिश स्कूलची स्थापना खालीलपैकी कोणी केलेली आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील गो ग आगरकर, लोकमान्य टिळक आणि चिपळूणकर. बघा, ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 9 बघा, मनाचे श्लोक आणि दासबोध हे ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेले ग्रंथ आहेत? बघा, मनाचे श्लोक आणि दासबोध बघा हे ग्रंथ या ठिकाणी संत रामदास महाराज यांनी बघा या ठिकाणी हे त्यांनी बघा लिहिलेले ग्रंथ आहेत. प्रश्न क्रमांक 10 बघा, विनोबा भावे यांनी भूदान चळवळ खालीलपैकी कोणत्या वर्षी सुरू केलेली चळवळ आहे? विनोबा भावे यांनी भूदान चळवळ खालीलपैकी कोणत्या वर्षी बघा सुरू केलेली चळवळ आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील. बघा, या ठिकाणी सन 1951 या वर्षी बघा त्यांनी सुरू केलेली चळवळ आहे.
प्रश्न क्रमांक पुढचा बघा, इंदिरा गांधी हा कालवा बघा खालीलपैकी कोणत्या एका राज्याच्या वायव्य भागामध्ये आहे? बघा इंदिरा गांधी बघा हा कालवा खालीलपैकी कोणत्या एका राज्यामधला तो कालवा आहे? बघा परीक्षेमध्ये हा प्रश्न विचारला होता. इंदिरा गांधी बघा हा कालवा राजस्थान या राज्यामधला तो कालवा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, रक्तामध्ये बघा पाण्याचे प्रमाण खालीलपैकी किती टक्के असते? बघा रक्तामध्ये बघा पाण्याचं प्रमाण या ठिकाणी 92% या ठिकाणी पाण्याचं प्रमाण असते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बलाचं CGS या पद्धतीमधलं एकक खालीलपैकी कोणतं आहे? बलाचं CGS या पद्धतीमधलं एकक खालीलपैकी कोणतं एकक आहे? बघा बलाचं बघा CGS या पद्धतीमध्ये बघा डाईन या ठिकाणी बलाचं या ठिकाणी एकक आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गोपाळ गणेश आगरकरांचा जन्म खालीलपैकी कोणत्या ठिकाणी झाला? गोपाळ गणेश आगरकरांचा बघा जन्म खालीलपैकी कोणत्या ठिकाणी झालेला आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील टेंभू सातारा या ठिकाणी गोपाळ गणेश आगरकर बघा यांचा जन्म या ठिकाणी झाला होता. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, नवजवान भारत सभा ही संघटना बघा खालीलपैकी कोणी स्थापन केलेली संघटना आहे? नवजवान भारत सभा ही संघटना खालीलपैकी कोणी स्थापन केलेली संघटना आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा, बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 राहील, भगतसिंग यांनी बघा स्थापन केलेली संघटना आहे. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, देशामध्ये साखर उद्योगामध्ये प्रथम क्रमांकाचं राज्य खालीलपैकी कोणतं आहे? देशामध्ये बघा साखर उद्योगामध्ये प्रथम क्रमांकाचं राज्य खालीलपैकी कोणतं राज्य आहे? बघा साखर उद्योगामध्ये बघा देशामध्ये प्रथम क्रमांकाचं राज्य म्हणजे उत्तर प्रदेश राज्य या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, स्थानिक स्वराज्य संस्थावर महिलांना खालीलपैकी किती टक्के आरक्षण आहे? बघा स्थानिक स्वराज्य बघा महिलांना एकूण 50% आरक्षण या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पंचायत राज यांचा उल्लेख भारतीय संविधानामध्ये खालीलपैकी कोणत्या कलमामध्ये करण्यात आलेला आहे? पंचायत राजचा उल्लेख खालीलपैकी कोणत्या कलमामध्ये करण्यात आलेला आहे? बघा पंचायत राजचा उल्लेख बघा भारतीय संविधानामध्ये बघा कलम 40 मध्ये या ठिकाणी उल्लेख हा करण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतीय उपखंडामध्ये खालीलपैकी कोणत्या एका देशाचा या ठिकाणी समावेश होत नाही? बघा भारतीय उपखंडामध्ये बघा या ठिकाणी इंडोनेशिया या ठिकाणी या देशाचा या ठिकाणी समावेश होत नाही. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, निष्काम कर्म मठ यांची स्थापना खालीलपैकी कोणी केली? निष्काम कर्म मठ यांची स्थापना खालीलपैकी कोणी केलेली आहे? बघा महर्षी कर्वे यांनी बघा निष्काम कर्म मठ यांची स्थापना बघा त्यांनीही केलेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, भारतामध्ये सर्वात प्रथम जलमार्गाने व्यापाराकरिता बघा भारतामध्ये खालीलपैकी कोण आले होते? बघा भारतामध्ये बघा सर्वात प्रथम बघा जलमार्गाने व्यापार करण्याकरता या ठिकाणी पोर्तुगीज भारतामध्ये सर्वात प्रथम हे आले होते.
प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बघा भारतीय प्रसारण दिन खालीलपैकी कोणत्या एका दिवशी असतो? भारतीय प्रसारण दिन खालीलपैकी कोणत्या एका दिवशी असतो? प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जगामध्ये बघा तांदूळ उत्पादनामध्ये प्रथम क्रमांकाचा देश खालीलपैकी कोणता आहे? बघा जगामध्ये विचारले तांदूळ उत्पादनामध्ये प्रथम क्रमांकाचा देश खालीलपैकी कोणता देश आहे? बघा जगामध्ये तांदूळ उत्पादनामध्ये बघा प्रथम देश म्हणजेच या ठिकाणी चीन देश. ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सार्क संघटनेची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली? बघा सार्क या संघटनेची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झालेली आहे? बघा सन 1985 बघा या वर्षी सार्क या संघटनेची स्थापनाही झालेली आहे. प्रश्न क्रमांक पुढा, क्षय किरण म्हणजेच खालीलपैकी कोणत्या प्रकारचे किरण होय? क्षय किरण हे पुढीलपैकी कोणत्या प्रकारचे किरण असतात? बघा क्षय किरण बघा हे विद्युत चुंबकीय लहरी या प्रकारचे या ठिकाणी कण असतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महर्षी धोंडो केशव कर्वे यांना भारतरत्न हा पुरस्कार खालीलपैकी कोणत्या वर्षी प्राप्त झाला? बा महर्षी धोंडो केशव कर्वे यांना भारतरत्न हा पुरस्कार खालीलपैकी कोणत्या वर्षी प्राप्त झाला होता? बघा सन 1958 या वर्षी बघा महर्षी धोंडो केशव कर्वे यांना भारतरत्न हा पुरस्कार या ठिकाणी प्राप्त झाला होता. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अन्नाचे ऑक्सिडीकरण करून ऊर्जामुक्त करणे हे खालीलपैकी कशाचं कार्य आहे? अन्नाचे ऑक्सिडीकरण करून ऊर्जामुक्त करणे बघा हे खालीलपैकी कशाचं कार्य आहे? तर ते तंतुकणिका यांच्या या ठिकाणी कार्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, जागतिक कर्करोग दिन खालीलपैकी कोणत्या तारखेला असतो? जागतिक कर्करोग दिन बघा 4 फेब्रुवारी बघा या दिवशी जागतिक कर्करोग दिन असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, हिंदुस्तान सोशलिस्ट रिपब्लिकन आर्मी यांची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली? बघा हिंदुस्तान सोशलिस्ट रिपब्लिकन आर्मी यांची स्थापना बघा सन 1928 या वर्षी यांची स्थापनाही झालेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, घटना समितीने बघा भारताचा राष्ट्रध्वज म्हणजेच तिरंग्यास बघा भारताचा राष्ट्रीय ध्वज म्हणून खालीलपैकी केव्हा मान्यता देण्यात आलेली आहे? बघा 22 जुलै सन 1947 ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? बघा वसंतराव नाईक बघा मराठवाडा कृषी विद्यापीठ जे की परभणी या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, काजू उत्पादनामध्ये बघा काजू उत्पादनामध्ये बघा महाराष्ट्र राज्यामध्ये प्रथम क्रमांकाचं बघा काजू उत्पादनामध्ये विचारले बघा देशामध्ये प्रथम क्रमांकाचं राज्य खालीलपैकी कोणतं आहे? काजू उत्पादनामध्ये प्रथम क्रमांकाचं राज्य बघा काजू उत्पादनामध्ये प्रथम क्रमांकाचं राज्य म्हणजे केरळ राज्य बघा हे भारतामध्ये प्रथम क्रमांकाचं राज्य आहे.
बघा, न्यूट्रिनो बघा ही वेधशाळा खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? न्यूट्रिनो ही वेधशाळा खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? न्यूट्रिनो बघा ही वेधशाळा तामिळनाडू या राज्यामधली या ठिकाणी वेधशाळा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, ईस्ट इंडिया कंपनीची बघा स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली? ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झालेली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांना एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील.